4 नगरपरिषद आणि 3 नगरपंचायतीच्या मतमोजणीसाठी आता अवघे 10 दिवस उरलेले पाहायला मिळत आहेत आणि त्याच अनुषंगानं या सर्व ठिकाणच्या मतपेट्या या सुरक्षित स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या पाहायला मिळत आहेत. स्ट्रॉंग रूमपर्यंत जाण्यासाठी आता प्रशासनानं काही ठराविकच नावं या ठिकाणी दिलेली आहेत, त्यांनाच या स्ट्रॉंग रूमपर्यंत जाण्याची परवानगी आहे. आणि खास करून जे अत्याधुनिक जे कॅमेरे आहेत, CCTV कॅमेरे, त्यांची नजर या पूर्ण परिसरामध्ये असलेली पाहायला मिळते आहे. त्याच पद्धतीनं जे या नगरपरिषद निवडणुकीमध्ये किंवा नगरपंचायत निवडणुकीमध्ये उमेदवार आहेत त्यांना स्ट्रॉंग रूममध्ये जाण्याची परवानगी प्रशासनाकडून देण्यात आलेली पाहायला मिळते आहे. आणि या उमेदवारांकडून रोज या ठिकाणी येऊन स्ट्रॉंग रूमची जी तपासणी आहे ती होताना पाहायला मिळते आहे. अत्याधुनिक कॅमेरे आणि त्याच पद्धतीनं राज्य राखीव दल आणि पोलीस यंत्रणा यांच्या माध्यमातून स्ट्रॉंग रूम भोवती जे आहे ते प्रचंड मोठं असं सुरक्षेचं कडं या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आता 10 दिवस उरलेले आहेत आणि 10 दिवसामध्ये या स्ट्रॉंग रूममधील मतपेट्या या बाहेर येतील आणि त्यानंतर हा जो काही निकाल आहे तो स्पष्ट होईल. मात्र पुढचे 10 दिवस या स्ट्रॉंग रूममधल्या मतपेट्या ज्या आहेत त्या खऱ्या अर्थानं सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी जी आहे ती प्रशासनावरती असलेली पाहायला मिळते. कॅमेरामॅन समित गजनेसह मी मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.